LP classes YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिन याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर भाषण. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करुणी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण आपल्या भारत देशाचा 76वा वर्धापन दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिन हा आपला एक राष्ट्रीय सणच आहे. दरवर्षी हा सण आपण 26 जानेवारी या दिवशी साजरा करत असतो. 26 जानेवारी या दिवशी राष्ट्रीय सुट्टी असते. आपला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर भारताला संविधानाची गरज होती. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संविधान तयार करण्यात आले. हे संविधान 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आले. त्यावेळी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. त्यांनी आपल्या भारताची राजधानी दिल्ली येथील लाल किल्ल्यावर ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन साजरा केला. तेव्हापासून आजपर्यंत 26 जानेवारी या दिवशी आपल्या भारत देशाचे पंतप्रधान दिल्ली येथील लाल किल्ल्यावर जाऊन ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन साजरा करतात. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी शहीद झालेल्या सर्व थोर नेत्यांना, शूरवीरांना, क्रांतिकारांना वंदन करून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.